नमस्कार, उमंग न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स अकादमीकडून जीव वाचवण्याच्या उपाययोजनांचे प्रात्यक्षिक सादर करून अकादमीचे निरीक्षक नवीन प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली पतंजली food and herbal park, Nagpur येथे योग आणि ध्यान शिबिराच्या निमित्ताने NDRF commandant academy BS Rajput, Nagpur team inspector Naveen Kumar, head constable Dilip Kumar, head constable Mahesh Torkunde, constable Lalchand Shende, Rajendra Kharmate, सामाजिक कार्यकर्ते नामदेव मेश्राम, नयन हेमने आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स अकादमीकडून जीव वाचवण्याच्या उपायाचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले.